आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र पवार उदगीर तर्फे तहसीलदार यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांची व्यथा व समस्या तहसीलदार यांच्या समोर मांडले व विविध मागण्या जसे की बोरगाव, धडकनाळ येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे त्यावर सविस्तर अशी मागणी व त्या मागणीची मांडणी प्राध्यापक शिवाजी मुळे यांनी तहसीलदार यांच्यासोबत चर्चेद्वारे मांडली.
झालीच पाहिजे, झालाच पाहिजे,
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला पीक विमा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचा.
विजय विजय असो.
चालू इथे बाऱ्यावर ज्ञानेश्वर पाटील
ज्ञानेश्वर पाटील या की इकडे, पुढे या, पुढे या, हे कुठे आहे पाटील?
पाटील या.
या हो इकडे, या या इकडे.
ओला दुष्काळाचा विषय आहे सर, याच्यामध्ये
सगळं सर ओला दुष्काळ आहे, धडकणार बोरगावचं पुनर्वसन आहे, सोयाबीनला भाव आहे.
लोकांना बऱ्याच लोकांना
बऱ्याच लोकांना त्या तिथे बोर धडगाव आल्या, त्यांना लाभ मिळाले, पंचनामे झाले, परंतु
आले ती लोक धडका
नाही, काय आपल्याकडे जे मायनस मध्ये आपण घराचे घरात पाणी गेलं होतं ना, हे काही ह्या लोकांचं मायनस मध्ये देऊ शकतो.
हा
राहिला विषय दुसरं जनावरांचा,
नाही नाही, बरेच लोक जे
तर हे पंचनामा झालेला आहे यांचे.
नाही नाही पंचनामा नाही. हे काय केलं होतं, माझ्याकडे आले नाही लोक.
हा
आपण काय केलं की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यांना जे सांगलंय माझे दोन मेले, तीन मेले, पाच मेले, दहा मेले, शेळ्या मेल्या, असं रेकॉर्डवर घेतलं होतं.
हा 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 बर
मग जे एलडीओ कडे आपण देऊन टाकलं, पशुसंवर्धन अधिकारी असतो ना, आणि मग त्यांच्याकडे त्याच्या नोंदी आहेत ना जनावर, काही केसेस आढळले की माझ्या तिकडे एकही जनावर नाही, माझे दोन म्हशी तिथं
बर हा बर बर हा
आता सर
ब्रेक लावला, बाकी काहीच नाही.
नाही सर, नाही सर, त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट आहे.
वास्तवमध्ये तुम्हीच होता
नाही सर, सर त्याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट आहे सर. काय झालंय, काही लोकांनी काय केलं, आता बाजारातून जनावर विकत घेतले आणि एक पंधरा दिवसामध्ये ते हे झालं, त्याची नोंद बी झाली नाही. तर तर सहानुभूती आमचं म्हणणं की सहानुभूतीपरक जरा विचार करा, कारण हे सगळे
झालंय नाही अगदी
दहा महिना स्वतंत्र
शेतकरी आहेत.
काही मी जवळपास त्या गावात मासिक
घरची परिस्थिती साहेब आहे ते.
हा
वेळ गेल्यामुळे बऱ्यापैकी माणसं ओळखी झाली, घरं ओळखी झाली.
हा
जिथं आम्ही दोन पाऊल पुढे जाऊन केलंय ऑलरेडी, आणि अजूनही जर जुना केस
हो सर, आमची एक दुसरी एक विनंती आहे. काय शासनाची योजना आहे का म्हशीवासाठी, शेळ्यासाठी? आता काय म्हणतात की ऑनलाईन बंद आहे, ते बंद आहे सर.
मागे बोलला होता
तुम्ही सेपरेट म्हणजे कसं शासनाला जरा विनंती करून इथल्या मंत्री महोदयाला विनंती करा की या योजना कलेक्टर साहेबांनी तात्काळ तेवढ्या गावासाठी विशेष बाब म्हणून, कारण शासनाचा पन्नास टक्के अनुदान आहे सरकारी, नव्वद टक्के अनुदान आहे शेळ्यामध्ये, कारण शासनाच्या ह्या अनुदानावर त्यांचं भरती होणार आहे.
बरं, विशेष बाब मागे बोललो होता आहे आहे त्या क्लस्टर पुरतं
तेवढं तेवढं एक दोन चार गावापुरतं तुम्ही जर केला हा हो हो सर.
स्वतंत्र तो हे पाठवतो तुमचं स्वतंत्र
आणि तेवढं म्हणजे झालं तर त्यांचं म्हणजे एक उदरनिर्वाहाचं एक साधन निर्माण होईल.
नाही, सामानच होतं आमच्या परिस्थिती पहिले मग असं घरात घर आता आता त्यांना अजून मला खा- खायला घरामध्ये मजा येणार आणखी पण.
आणि या लोकांना अतिवृष्टी झाल्यामुळं एवढ्या ह्याच्यासाठी तर कमीत कमी कृषीकडून यांना बी बियाणं देण्याची सोय करा एवढ्या लोकांसाठी तर मोफत, कारण काय ह्यांचं सगळंच वाहून गेलंय, त्यामुळे एवढ्या लोकांना खत बियाणे रब्बीसाठी जरी मिळालं तर थोडं एक मिनिट सर, तर या काय होईल, कृषीकडून ह्या योजना आहेत की शेतकऱ्यांना मोफत बी बियाणं काही गावात त्यांनी निवडतात, तर प्राधान्यांना
आता साहेब आम्हाला तात्काळ
हो बिलकुल करता येते, करता येते, करता येते.
जिल्ह्याला सांगून ह्या गावात दिलं तर करता येईल एवढं एवढं सर.
मी कृषी अधिकाऱ्याला मी माझ्या अधिकारात पण सांगेल तुम्ही म्हणलेला विषय आणि वरत कलेक्टरांना कळू आपण.
हो.
आता आमच्या घरात.
या ना एवढ्या मधून असतं.